बंदिशाळा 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 बंदिशाळा.
छान आहे हो सुनबाई, एवढी डॉक्टर आहे पण स्वयंपाकात अगदी सुगरण आहे. सगळं कळतंय हो तिला.
न कळायला काय झालंय? गेल्या वर्षभरापासून संसार थाटलाय
होय रे लबाडा.
आणि तुम्ही अति उत्साहाने घेऊ नका. तिचे वडील मोठे पाटील आहेत, ते सहजासहजी या गोष्टीला जुमानणार नाहीत.
अहो पण ती राजी आहे ना, आणि आपण का पळवून आणले तिला? सगळं विचारलंय मी तिला. आणि डॉक्टर आहे ती, लहान का आहे?
हो पप्पा, म्हणजे सगळा विचार करूनच आम्ही हा निर्णय घेतलाय.
तुम्हा तरुण मुलांना आहे ना हेच काही कळत नाही. प्रेमात इतके आंधळे होता तुम्ही की तुम्हाला समाजाचा काही विचारच नसतो.
पप्पा हो, रागवू नका. समाजात अशी किती लग्न होतात आणि कालांतराने समाज सुद्धा त्यांना स्वीकारतोच ना.
तुझ्या खानदानात अशी किती लग्न झाली?
नाही, अजून तरी नाही.
मग हे लग्न तुझे वडील स्वीकारतील असं तुला वाटतं का?
नाही, म्हणजे थोडी कुरकुर करतील पण.
हा पणच मोठा घोटाळा करतो. ठीक आहे, आता घडायच्या त्या गोष्टी घडून गेल्यात. आता जे काय होईल ते परमेश्वराच्या इच्छेने. पण तुमचं भविष्य आता काळच ठरवेल.
असं पोरांना नाराज करू नका. आता त्यांचं भविष्य तुमच्याच हातात आहे. शेफालीला दवाखाना टाकायचा आहे आणि मोहनला मेडिकल स्टोअर्स, तेव्हा हातपाय गाळून चालणार नाहीये.
मग काय करू? गावात दौंडी पिटू माझ्या मुलाचं लग्न आहे म्हणून?
उगाच डोक्यात राग घालून घेऊ नका. अशानं काहीही होणार नाही. तिचे वडील आल्यावर बघू काय सांगायचं ते.
पप्पा, तुम्ही खरंच काही टेन्शन घेऊ नका. I will manage.
चला उठा, मी जेवणाची तयारी करते. छानपैकी गोडधोड खा आता, उगाच तोंड कडू करू नका.
पप्पा, आई म्हणते ते बरोबर आहे. तिचे वडील आल्यानंतर आपण बघूया काय बोलायचं ते.
अरे पण मी काय म्हणतोय ते ऐकणार आहे का नाही तुम्ही?
आता काहीही म्हणू नका, चला उठा.
चल.
आबा, काय काम काढलं?
एक महत्वाचं काम काढलंय तुमच्याकडं.
आबा, आम्हाला वाड्यावर बोलवायचं की लगेचच आलो असतो की.
नाही, वाड्यावर यायचं काम नव्हतं. वाड्यावर त्याची आपण चर्चा करली नसती.
अहो पर आबा, तुम्ही एवढे सज्जन माणूस, आमच्या इकडे येताना कोणी पाहिलं म्हणजे?
ताऊ, अरे कोण सज्जन आणि कोण दुर्जन, सगळी माणसं सारखीच. प्रत्येकाला सुखदुःखही सारखीच असतात.
पण तुमच्यासारख्या माणसानं या वाटेवर चालायचं म्हणजे आमच्यासारख्याला लाजल्यासारखं होतंय.
नाही, तशी माझी काही इच्छा नाही, पण
अहो आबा, तुम्ही फक्त सांगायचं आणि आम्ही करायचं.
होय आबा, आम्ही तुमच्या पायाचे दास, आजवर तुमच्याच तुकड्यावर जगलो. तुम्ही म्हणाल तर तुमच्यासाठी आम्ही काही बी करायला तयार आहे.
ते जाऊ द्या. या जमान्यात कोणी सरकार नाही आणि सावकार नाही. गेले ते दिवस.
म्हणजे?
आता सगळे एका पंक्तीला बसतात. खालच्याचा दर्जा वेगळा, वरच्याचा दर्जा वेगळा, असं काही राहिलेलं नाही बघ बाबा. आता ते आमच्याशी रक्ताचं नातं जोडाय निघालेत आता.
आबा, काय ते नीट सांगा बरं उलगडून.
गपर आबा सांगतात ना, गप राहायचं. कशाला लय त्रास देतो रे आबांना?
तेच म्हणतोय मी तुम्हाला. तुम्हाला आता नीट कळलं की नाही? आता यातून तुम्हीच मार्ग काढू शकतात बाबा.
आबा, तुम्ही सांगा फकस्त, सगळे मार्ग नीट काढतो बघा.
हा आबा, आता फटाक दिशी सांगा बरं.
ए, जास्ती दारू पिल्यावानी बडबडू नको, हे जरा गंभीर प्रकरण दिसतंय. होय ना हो आबा?
असं नाही कळणार. हे पत्र वाचून बघ, मग कळल तुला.
तीर्थस्वरूप आबा यास शेफालीचा साष्टांग दंडवत. खरं म्हणजे मोबाईलच्या जमान्यात माझे पत्र वाचून तुम्हाला आश्चर्य वाटले असेल, पण पर परिस्थिती अशी आहे की मी तुम्हाला मोबाईलवर बोलून सगळं सांगू शकत नाही. बाबा रागवू नका, पण मी तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला न विचारता एक निर्णय घेतला. कदाचित कदाचित तुम्हाला तो आवडणार नाही, पण परिस्थितीचं गांभीर्य कळाल्यावर तुमचा निरोप मावळेल अशी मला खात्री आहे. मुलीच्या आयुष्यात लग्न ही अत्यंत महत्त्वाची बाब असते. तिला मनासारखा जोडीदार मिळाल्यास ती आयुष्यभर आनंदी राहते. मला आपण मेडिकलला पाठवले, मी डॉक्टर झाले. लोणीसारख्या दूरच्या गावी मला एकटीला पाठवून आपण मनाचा मोठेपणा दाखवला. त्यामुळे मला वाड्यातून बाहेर पडता आले नाही. बाहेरच्या उघड्या जगाची माझी ओळख झाली. इकडे वातावरण अतिशय मोकळं आहे. त्यातून मोहन साळुंके या तरुणाशी ओळख झाली. बाबा, मोहन अतिशय चांगल्या स्वभावाचा, सुंदर देखणा तरुण आहे. तो बी तो बी फार्म असून घरची चांगली शेती आहे. वडिलांना एकुलता एक आहे. आमचे प्रेम जमले. आम्ही एकमेकांशिवाय जगू शकत नाही असे लक्षात आल्यावर आम्ही लग्न करून मोकळे झालो. आम्ही लोणीला एक वर्षभर संसार केला. आता त्यांच्या गावी राहायला आलो. अहो, त्याचे आई वडील खूप चांगले आहेत, मला खूप जीव लावतात. त्यांनी माझ्या दवाखान्यासाठी व मोहनच्या मेडिकलसाठी जागा पण घेतली. आबा आबा तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी खूप सुखी आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला उदार अंतःकरणाने क्षमा करा. आईला पण समजावून सांगा. तिला तिला मी एकुलती एक असल्याने काळजी वाटते साहजिकच आहे, पण मुलीचा संसार सुखाचा असावा अशी प्रत्येक आई प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. त्याप्रमाणे मी सुखात आहे. काळजी नसावी. योग्य वेळ आल्यास व तुम्ही बोलावल्यावर मी साताऱ्याला घरी येऊन जाईन. पुन्हा एकदा क्षमा मागते. कोणतीही काळजी करू नका. कळावे, तुमची लाडकी कन्या शेफाली. आबा.
शेफालीताईने लगीन केलंय आणि ते पण लोणीला असतात. शेफालीताईने लगीन केलंय आणि ते पण लोणीला असतात.
आम्हाला लग्नाला नाही बोलावलं.
आबा, चांगलंच झालं की लग्नाचा समदा खर्च वाचला.
नाहीतर आजकाल समध्यापुरी असंच करतात. पण लग्नाची पार्टी जंगी झाली पाहिजे. हा
अरे तावड्या, शुद्धी ते तिनं लगीन केलंय ते खालच्या जातीच्या माणसाशी.
आबा, मग आधी नाही सांगायचं, चांगलं तंगड तोडून हातात दिलं असतं.
अरे तेच तर सांगायला तुम्हाला इथपर्यंत आलोय, नाहीतर तुम्हाला काय वाड्यावर नसतं बोलवलं होय.
सोने नाणे धनद्रव्याचा लोभी मनाला होतो मोह, जिवंत बुडवून ठार मारतो शृंगाराचा भयाण डोह. जागो जागी फसवे चकवे मृत्यू लावितो फास सापळा. भलेपणाची शिकवण देते कैद्यासाठी बंदिशाळा, बंदिशाळा, बंदिशाळा.